हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण मटर पनीर बनवतोय. हे बघा, पनीर तळून घेतलंय, मटर ही पण धुवून घेतले. हे बघा, मसाला चाललंय भाजायचं. या मसाल्यात काय काय टाकलंय ते सांगते मी, कारण बऱ्याच वेळेस मी टाकली मटर पनीरची, त्यामुळं आता सगळं काय दाखवत नाही. तर यात कांदा, लसूण, खोबरं, टोमॅटो सगळं भाजून घेतले. गरम मसाला, आलं, कोथिंबीर सगळं भाजून घेऊन थोडेसे तीळ पांढरे भाजून घेऊन वाटून घेतलेला मसाला आहे. आता हे तेलात परातते मी. हे बघा, चांगला परतायचा आहे उशीर, म्हणजे जरा पनीरला टेस्ट येते भाजीला. त्याला मसाला चांगला भाजलाय. आता आपण वाटाणे टाकणार आहे त्याच्यात, मटर. आम्ही आपल्या साध्या पद्धती वाटाणे म्हणतो, ते पण डेअरीतनच आणलेत आम्ही. आता कुठं वाटाणे राहिलेत शेंगा, सीझन संपलाय कधीच. त्याला आता परतून घ्यायचं आपल्याला चांगलं, परतून घ्यायचं चांगलं. आता आपल्याला पाणी वतायचंय. पाणी वतणार आहे आता आपल्याला पाहिजे तेवढंच. पाणी वतून घेतलंय, ते वाटाणे शिजून घ्यायचं आपल्याला, नंतर पनीर टाकायचं. थोडंसं मीठ टाकलंय चवीपुरतं. उकळी आली ना मग नंतर आपल्याला एक मटर जरा शिजलं म्हणजे मग पनीर टाकून घ्यायचंय. पनीर आपल्याला जास्त शिजवून घ्यायचं नाही, त्यातलं आटतंय जरा शिजून पाणी. उकळी आली, आता आपल्याला पनीर सोडायचंय त्याच्यात. तळून घेतलंय पनीर. शिजून घ्यायचं आता थोड्या वेळ.
शिळं तर लय राहायला लागलं.
राहते.
जरा 2 मिनिटं दम की.
चला आता मटर पनीरची भाजी आपली तयार आहे. बघा, शिजलेत वाटाणे पण. चला या खायला गरमा गरम मटर पनीरची भाजी.